शहादा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधील रस्त्याच्या कामाची निविदा उघडण्याआधी त्या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून या प्रकरणात मोठा गैरव्यवहार झाला असून या प्रकरणाच्या चौकशीची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. शहादा पालिकेचे बांधकाम विभागाच्या वतीने जाहीर निविदा सूचना क्रमांक 26 सन 2024 2025 या कामाचे टेंडर नोटीस क्रमांक 2025 DMA 1132034 या कामाचे नाव शहादा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 मधील सिमेंट रस्ता तयार करणे याबाबत ही निविदा 1 जानेवारी रोजी प्रकाशित झाली. 8 जानेवारीपर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण होणार आहे. परंतु असे असताना निविदा प्रक्रिया पूर्ण होण्या अगोदरच एक दिवस आधी वरील विषयाच्या नियोजनाचे काम 100% पूर्ण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या कामाची वर्क ऑर्डर कोणी दिली आणि निविदा प्रक्रिया पूर्ण होण्याच्या अगोदर काम करण्याची घाई काय, या मागच्या कारणांची चौकशी करून यातील दोषी अधिकारी आणि संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
जय महाराष्ट्र. आम्ही आज इथे शहादा नगरपालिकेमध्ये शहादा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 3 येथील महमूद भाई ते सियाक बिलीफ यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता तयार करण्याबाबत निविदा निघालेली आहे आणि त्या निविदाची मुदत 1 जानेवारीपासून ती प्रकाशित झालेली आहे असून ती 8 तारखेपर्यंत ती ओपन होणार आहे. परंतु असे असताना निविदा प्रक्रिया ही पूर्ण झालेली नाही. त्या पश्चात त्याच्या आधीच त्याच्या पूर्वपरवानगी न घेता 100% हा रस्ता पूर्ण झालेला आहे आणि ही टेंडर प्रक्रिया फक्त नावासाठी यांनी घेतलेली आहे. आम्ही याबाबत मुख्याधिकारी पिंजारी साहेबांना यांना विचारणा केली असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं दिलेले आहेत आणि या टेंडरबाबत ते संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित ठेकेदाराला पाठीशी घालताना दिसत आहेत. या प्रकारात टेंडर प्रक्रियेमध्ये टेंडर प्रक्रिया पूर्ण होण्यापूर्वीच समोरच्या अधिकारी समोरच्यांना टेंडरमध्ये कोटेशन किती आहे, किती बिलोने गेलं आहे, किती अमाऊंटने त्याला टेंडर मिळालेलं आहे याची पूर्ण खातर न करता डायरेक्ट काम करायला लावून दिलेलं आहे. 100% काम झालेलं आहे आणि आता फक्त बिलं काढण्यासाठी हे फक्त ऑफिशियल टेंडर प्रक्रिया राबवत आहेत आणि प्रशासनाला, शासनाला आणि सर्व जनसामान्यांना दिशाभूल करीत आहेत. आज इथे 2 ते 3 ठेकेदार साईड व्हिजिटसाठी गेले असताना त्यांना टाळण्यात आलं. त्यानंतर आम्हाला कळालं की इथे काहीतरी गडबड आहे, म्हणून इथे आम्ही पूर्णपणे चौकशी केली असता त्या जागेवरती गेले असता 100% काम पूर्ण झाल्याने हा फक्त फसवणूक करण्याचा साजिश यांनी केलेली आहे. हा गंभीर आरोप आम्ही सीओ साहेबांवरती आणि संपूर्ण टेंडर प्रक्रियेशी संबंधित असलेला बांधकाम विभाग आणि यांचे सर्व कर्मचाऱ्यांवरती करतो आहे. आणि तुम्ही जर याच्यावरती कारवाई नाही केली तरी आम्ही मनसेच्या वतीने जन आंदोलन छेडू याची आपण लक्षात ठेवावी एवढी आपल्यास विनंती करतोय. धन्यवाद.